नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मस्त का? आज आपण करत आहोत आखाड स्पेशल गव्हाच्या पिठाच्या कापण्या. चला तर मग रेसिपी बघूया. सर्वात प्रथम एक वाटी गूळ घ्यायचं आहे, त्याच वाटीने एक वाटी पाणी घ्यायचं आहे. गूळ आपल्याला छान वितळून घ्यायचा आहे. गूळ आपला वितळून झालेला आहे. आपण आता गार करायला साईडला ठेवूया. एका परातीमध्ये मोठी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं, दोन चमचे ज्वारीचं पीठ, तीन चमचे बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये सुंठ पावडर टाकायची एक चमचा, एक चमचा खसखस टाकायची, एक चमचा बडीशेप छान दरदरा दळून घेतलेली ती टाकायची. त्यानंतर तेलाचं मोहन घालायचं आहे चार ते पाच चमचे. तेलाचं मोहन घातल्यानंतर छान मळून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, असा लाडू बांधून बघायचं बंदुकीने. त्यानंतर तयार गुळाचं पाणी टाकायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं. गोळा तयार झाल्यानंतर झाकून दहा मिनिटे ठेवून द्यायचा. त्यानंतर मोठी चपाती लाटून घ्यायची. बघू शकता तुम्ही, त्याची साईडच्या कड्या कट करून घ्यायचे सर्व. आणि छान पिझ्झा कटरने आपण शंकरपाळी करतो त्या आकारामध्ये कापण्या कापून घ्यायचे. आता तेल तापत ठेवलेलं होतं, गॅस कमी करायचा आणि मंद आचेवर कापण्या छान तळून घ्यायच्या. मंद आचेवरच तळायच्या आहेत, छान कुरकुरीत होतात, बघू शकता तुम्ही. आता आपल्या कापण्या तळून झालेल्या आहेत, आपण काढून घेऊयात. बघू शकता किती सुंदर दिसत आहेत. या मग मंडळी तुम्ही पण कापण्या खायला आणि रेसिपी नक्की करून बघा. Bye bye.